Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. प्रत्येक गृहिणीला किंवा प्रत्येकालाच, गृहिणीला कशाला, प्रत्येकाला असं वाटत असते आपणही काहीतरी मिळवत जायला पाहिजे, आपण फायनान्शियली इंडिपेंडेंट व्हायला पाहिजे. आणि ह्याचा फायदा हल्ली बरेच लोक घ्यायला लागतात. फायदा काय, गैरफायदा म्हणेन मी. पेपरला तुम्ही बघत असाल, अहो घरातनं काम करा आणि महिन्याला 20 ते 25 हजार मिळवा, कच्चा माल आम्ही पुरवू, आम्ही तुमच्याकडनं माल घेऊन जाऊ. सोशल मीडियावर पण तुम्हाला असल्या जाहिराती दिसतील, न्यूजपेपरमध्ये दिसतील. आणि इथं बघितल्यावर तुम्हाला काय वाटते? हो, सोपं आहे की, काय घरातल्या घरात करायचं, काय माल आणायला जायचं नाही, माल द्यायला जायचं नाही, महिन्याला 20 ते 25 हजार मिळाले की काय वाईट, प्रयत्न करूया ना, असा तुम्ही विचार करता. मग त्या दिलेल्या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करता. कॉन्टॅक्ट केला की काय होते, ते काय म्हणतात तुम्हाला, आधी तुम्ही 1,500 रुपये भरा, मेंबर व्हा, हां, अमुक तमुक काही अमाऊंट, दीड म्हणजे दीड असं नाही मी म्हणत, काही अमाऊंट असतो, कोणी 2000 म्हणेल, कोणी 1,500 म्हणेल, एवढा अमाऊंट भरा, मेंबर व्हा आणि नंतर तुम्ही लगेच तुम्हाला काम चालू करता येईल, असं असं अगदी गोड छान बोलतात. तुम्हाला वाटते हो माझं काय काम झालंच, आता उद्यापासून मी पैसे मिळवायलाच लागले. आणि तुम्ही पैसे भरता. मग काय होते नंतर, आणि पैशाची मागणी होईल किंवा पुन्हा काहीच रिस्पॉन्स येणार नाही. म्हणजे एंड रिझल्ट काय आहे, तुम्ही फसले गेलात. तुम्ही म्हणाल अहो 1,500-2 हजाराचं तर गोष्ट आहे काय, अहो असंच लाखो लोकांना गंडवतात ते. आणि हे बघा, फसलं जायचं तर लाख रुपयाला काय, 5 रुपयाला काय, वन अँड the same. आपण कोणाकडनंही फसलं जाऊ नये. हे झालं छोट्या हे, मोठ्या लेवलवर पण लोक फसली जातात.
आम्ही तुम्हाला नोकरी लावतो म्हणतात आणि पैसे घेतात भरपूर लाखांनी आणि नोकरी लागते ते सरकारी असली की मग काय, तुम्ही पैसे भरता, मग तुमचं काम होते का? नाही होत. नंतर तुम्हाला कळते आपण फसलो गेलोय. म्हणून आजचा व्हिडिओ मी एवढेसाठी करतीये, कोणी फसलं जाऊ नये, पुरुष असो महिला असो. स्त्रिया जास्त फसल्या जातात, म्हणजे त्यांना जरासं बाहेरचं नॉलेज कमी असते. कमी असते म्हणजे सगळ्या काही बाहेर जात नाही, ते करत नाहीत, त्यामुळे त्यांचं प्रमाण जास्त असेल. म्हणून आपण काय करायला पाहिजे, एक म्हणजे आपण कुठलीही गोष्ट करताना व्यवस्थित विचारपूस करून तिथे जाऊन शक्य असलं तर बघून आधी काम करणारे लोकांना भेटून या सगळ्या गोष्टी पार पाडायला पाहिजे. आपल्यात काय होतं हो, आपण नोकरीसाठी म्हणा कशालाही पैसे दिले असले तरी आपण कोणालाही सांगत नाही, आपण तर गुपित म्हणून ठेवतो. आपण इवन ते पैसे द्यायला जाताना सुद्धा कोणी तिसरे माणसाला घेऊन जात नाही. का? आपल्याला त्यांना कळू द्यायचं नसते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा उचलला जातो. आणि असे पैसे घेताना कोणी तुमच्याकडनं चेक ना ऑनलाईन घेणार नाहीत, कॅश घेतले जातात आणि तुमच्याकडे त्याला काही रेसीट नसते, काही नसते. एवढंच काय, कित्येक ठिकाणी असे व्यवहार करायला जाताना म्हणे फोनसुद्धा आत न्यायला अलाउड नाही. म्हणजे विचार करा तुम्ही किती रिस्क आहे ह्या गोष्टीतनं. म्हणजे आपण रिस्क घ्यायची का एवढी?
हा आपण विचार करूया. मला वाटतंय आपण अशा गोष्टी टाळायला पाहिजे. हे बघा, पैसा कोणालाही एवढे इझिली मिळत नसतो. त्याच्यासाठी मेहनत लागते, ज्ञानाचा वापर लागतो, त्याच्याशिवाय होत नाही. त्यामुळे आजपासून कधी असे व्यवहार करताना जरा प्रत्येकानं विचारपूर्वक करावे. अच्छा, have a good day.